आपण पाहत आहात जनता NEWSxPRESS.
एप्रिलच्या शेवटी आणि मे महिन्याच्या सुरूवातीस 12 दिवस जगभरातील बहाई समुदाय त्यांचा महान उत्सव साजरा करतात. हा उत्सव आज त्यांच्या मुंबईतील मरीन लाईन्स येथील प्रार्थना सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बहाई धर्माचे अवतार संस्थापक बहाउल्लाह यांनी स्वतःला या युगाचे प्रेषित म्हणून घोषित केले.
So if you have a look at our Gulistan, we will also see that, efforts have been made by the Gulistan committee.
ही घोषणा Bahá'u'lláh यांनी 21 April 1863 रोजी बगदादमधील tigress नदीकाठी एका बागेत केली, ज्या बागेला त्यांनी Rizwan म्हणजे स्वर्ग असे नाव दिले.
There are lots of beautiful plants and trees around the Gulistan. It's absolutely clean.
या काळात बहाउल्लाहांनी त्याच्या शिकवणींच्या केंद्रस्थानी असलेल्या मूलभूत आध्यात्मिक तत्वांची घोषणा केली.
Want to go pray, meditate. I think the Women's Committee has had a couple of such prayers there.
म्हणून हा उत्सव संपूर्ण जगभरात साजरी करण्यात येतो. सोबतच याच रिजवान उत्सवाच्या पहिल्या दिवशी जगभरातील हजारो भागात बहाई अनुयायी त्यांच्या स्थानिक प्रशासकीय परिषदांसाठी मतदान करतात.
And so then we have a good corpus here. We are now been able to look after the property.
तो कार्यक्रमही यावेळी संपन्न झाला.
And
उमेदवारी, नामांकन व प्रचार यांच्याशिवाय केवळ गुप्त मतदानाने व मतांच्या संख्याबळावर या निवडणुका पार पडतात.
I think now just okay.
बहाई धर्म स्थानिक, प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकशाही पद्धतीने निवडलेल्या 9 सदस्यीय परिषदांद्वारे आपले कामकाज चालवते.
मला खूप आनंद होत आहे की आज आम्ही बहाई समाज, जो मुंबईचा बहाई समाज आहे, तो इथे मरीन लाईनच्या 35 न्यू मरीन लाईन्स कोर्ट चेंबरमध्ये बहाई सेंटरमध्ये जमा झाला आहे. आणि आजचा जो दिवस आहे, जो ॲक्च्युली Ridwan fastival किंवा सगळ्यात महत्त्वाचा बहाई समाजामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर हा एक सण साजरा केला जातो. आणि ह्याचं महत्त्व असं आहे की बहाउल्ला हे बहाई धर्माचे जो संस्थापक आहेत, त्यांनी 1863 साली या दिवशी बगदादच्या रिजवान गार्डनमध्ये आपली घोषणा केली की तेच या युगाचे अवतार आहेत आणि ज्यांचं आगमन वेगवेगळ्या धर्मामध्ये धर्म फाउंडर्सनी, धर्मसंस्थापकांनी, जसे भगवान कृष्णाने कल्की अवतार येणार आहेत म्हणून म्हटलं होतं, जसं जराष्ट्रनी त्यांचं ते सुद्धा रिटर्न येणार आहे, त्यांचं आगमन होईल याबद्दल म्हटलं होतं. जीसस क्राइस्टने म्हटलं होतं की "I will return in the glory of my Father." तो वेगवेगळ्या धर्मग्रंथात ज्यांच्या आगमनाचं भाकीत केलं आहे. आणि जसं श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये म्हटलं आहे की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, जेव्हा जेव्हा धर्माची ग्लानी होते तेव्हा परित्राणाय साधूनाम आणि विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. सो जेव्हा मी बहाई सदस्य गेली 40 वर्ष इथे आहे बहाई म्हणून, तर मला सुद्धा अशा प्रकारचं हे हृदय परिवर्तन आहे की बहाई समाजाची जी तत्व आहेत, विश्वधर्माची जी तत्व आहेत ती अशी आहेत की सर्व मनुष्य मात्राची एकता, वसुधैव कुटुंबकमचे जे स्पिरिट आहे तेच आहे आणि त्याचबरोबर स्त्री पुरुषांची एकता, समानता आणि सार्वत्रिक शिक्षण, अशा प्रकारचे हे आजच्या जगाला जे आवश्यक आणि कोणत्याही प्रकारचे पूर्वग्रह दूषित असायला नाहीत पाहिजेत, अशा प्रकारचे कोणतेही जे गोष्टी ज्या मानवजातीच्या एकतेसाठी आवश्यक आहेत ती सर्व तत्व यामध्ये आहेत. त्यामुळे हा जो विश्वधर्म आहे जो जगातल्या 185 देश आणि अनदर जवळजवळ 40 प्रदेशामध्ये हा पसरलेला आहे. आणि आज हा सण जरी ह्या संस्था ह्या 21 एप्रिलच्या या <clears throat> रिदवानच्या काळामध्ये बहाई संस्था निवडल्या जात आहे. आणि तुम्हाला हा जो समारोह इथे मुंबईत जरी इथला समाज हे करत आहे, परंतु 185 देशामध्ये सायमल्टेनियसली तिथल्या ज्या स्थानिक आध्यात्मिक संसदा आहेत त्यावरती 9 सदस्य निवडले जाणार आहेत. त्यांची निवडणूक आज होते. नंतर यातर्फे नंतर राष्ट्रीय आध्यात्मिक संसद म्हणजे राष्ट्रीय स्तरावर निवडणूक होते आणि नंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर निवडणूक. पण अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य बहाई निवडणुकांचं हे आहे, इथे कोणी उमेदवार नसतो. इथे कोणी उमेदवारच नसल्यामुळे कशाही प्रकारचा कॅनव्हासिंग किंवा प्रचार ही गोष्ट नसते. संपूर्णपणे अत्यंत पवित्र अशी ही जी प्रणाली आहे, परमेश्वराची प्रार्थना करून बहाई समाजाचं हित कोण करतील असे 9 व्यक्तींची नावं लिहिली जातात. कारण कोणी कॅन्डिडेचरच नसल्यामुळे कुणाचा कॅनव्हासिंग होत नाही. इतकंच काय, पण नवरा आणि बायको यांच्यामध्ये जरी कोणतीही गुपित नसलं तरी मतदान करतेवेळी मात्र ते एकमेकाशी याबद्दल चर्चा करत नाही. आणि 9 सदस्यांची अशी प्रत्येकाने नावं लिहायची असतात आणि त्यानंतर जी टेलर्स कमिटी असते ती मग संपूर्ण लिस्ट बनवते. आणि बहाई समाजात समजो इथे आता 250 ते 300 बहाई मित्र जर जमलेले आहेत तर त्यापैकी जास्तीत जास्त ज्यांची पहिले 9 जण आहेत ज्यांनी जास्तीत जास्त ज्यांच्या नावाचा उल्लेख केला असेल त्या 9 सदस्य त्या वर्षासाठी त्या आध्यात्मिक संसदेचे सदस्य म्हणून जातात. आणि ह्यांची भूमिका हीच आहे की ती स्थानिक आध्यात्मिक संस्था ही 9 मेंबरची 1 वर्षासाठी परत चालते.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.